शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर.
प्रेम मिश्र. नजर समोर काय सरळ, मान सरळ ठेवायचं. सावधान.
बोलो भारत माता की जय। वंदे वंदे।
हात.
All Indians are my brothers and sisters. I love my country and I am proud of its rich and varied heritage. I shall always try to be worthy of it. I shall give my parents, teachers and all elders respect and treat everyone with courtesy. To my country and my people, I pledge my devotion in their well-being and prosperity. Alone lies my happiness. Jai Hind.
हाथ नीचे. खड़े के साथ और ऊंचा के साथ दोनों से शुरू कर.
We, the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic, and political liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and the unity and integrity of the nation. In our Constituent Assembly, this 26th day of November 1949, do hereby adopt, enact, and give to ourselves this Constitution. Jai Hind.
हाथ नीचे.
आपल्या प्रशालेतून एकूण 139 विद्यार्थी बसलेले होते. त्यामधून 115 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांचं, उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं प्रशालेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या प्रशालेचा दहावीचा निकाल 82% 73 पॉईंट इतका लागलेला आहे. श्री काशिविश्वेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आपल्या सर्वांचं या नवीन शैक्षणिक वर्षापूर्व मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. श्री काशिविश्वेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीनं देखील आपल्या प्रशालेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, प्राचार्य, सर्व शिक्षकेतर बंधू भगिनी, सर्व शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी या सर्वांचं श्री काशिविश्वेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य चाणकोटे सर यांच्या वतीनं व काशिविश्वेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये ज्या पद्धतीनं शाळेत उपस्थित राहून शिक्षकांनी दिलेला सर्व अभ्यास वेळेत पूर्ण करून आपण जे आपापल्या विषयाच्या शिक्षकांना, आपापल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना सहकार्य केला, या 2025-26 शैक्षणिक वर्षाप्रकारे अभ्यास करून आपल्या संस्थेचं नाव, आपल्या प्रशालेचं नाव, आपल्या सर्व गुरुजनांचं नाव, सन्माननीय प्राचार्य साहेबांचं नाव आपण लौकिक करावं, यासाठी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना पुन्हा एकदा श्री काशिविश्वेश्वर शिक्षण संस्थेच्या व श्री काशीवर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म.
या ठिकाणी.